यंग ब्रिगेड म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं राजकारणातला, आणि पुढची वीस एक वीस ते तीस वर्षाचं राजकारण जर बघितलं तर kunal patil हे त्या राजकारणाचा भाग असतील महाराष्ट्राच्या. आणि या परिस्थितीमध्ये तुम्हाला काँग्रेसमध्ये नेतृत्व नाही दिसलं म्हणून तुम्ही भाजपमध्ये आलात. भाजपमधलं कोणतं नेतृत्व आहे ज्याच्याबरोबर किंवा ज्याच्या टीमचा तुम्ही भाग असाल?
देवेंद्र फडणवीस साहेब. चौदामध्ये मी आमदार झालो, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब त्या राज्याचे मुख्यमंत्री होते.
बरं आहे.
मी विरोधी पक्षाचा आमदार होतो. विरोधी पक्षाचा आमदार म्हणून आधी तर मला असं वाटायचं की मुख्यमंत्र्याला आपण कसं भेटावं आणि मी विरोधी पक्षाचा आमदार काही कामं करतील का. जेव्हा पहिल्यांदा एकदा दोनदा त्यांच्याकडे गेलो तेव्हा संकोच मनामध्ये घेऊन गेलो, पण माझ्या लक्षामध्ये आलं की अरे हे तर वेगळंच आहे काहीतरी, हे तर आपल्याला विरोधी पक्षाचं समजतच नाही.
बरं.
म्हणजे अगदी मी जी जी काही कामं घेऊन गेलो ती कामं तात्काळ मंजूर करायची, काम करून द्यायचं, मतदारसंघामध्ये चांगला विकासाचा निधी द्यायचा, त्या दृष्टीने कुठेही भेदभाव करायचा नाही, ही त्यांची भूमिका ही फार म्हणजे वाखाणण्याजोगी होती. आणि दुसरी एक गोष्ट आपण लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस साहेबांचा जो विजन आहे ना, ते प्रचंड मोठं विजन आहे विकासाचं. त्यांनी ज्या दृष्टीने सर्व ते मांडणी करतात आणि सर्वच डिपार्टमेंट्सला त्यांना ज्या गोष्टी माहिती असतात, म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की आपण एखादी गोष्ट त्यांना समजावून सांगितली पाहिजे आपल्या भागाविषयी, आपल्या रिजनविषयी, ती गोष्टी आपण दोन लाईन बोलल्यानंतर पुढच्या दहा लाईन ते बोलतात, हां त्यांना माहीत असतं.
माहिती असतं, अगदी खरं आहे.
एवढी त्यांची ती प्रचंड ग्रास्पिंग कॅपॅसिटी आहे. आणि मेन म्हणजे एक इंटेन्शन, फार क्लिअर इंटेन्शन आहे. आत्ता तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचा इंटरव्ह्यू बघितला असेल मागे एक, त्यांनी नरडाणा आणि धुळे एम I D सीच्या बाबतीमध्ये त्यांनी जे एक विकासाचं विजन मांडलेलं आहे, त्यांना वाटतंय की आमच्या भागामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट झाली आहे. खानदेशाचा विकासाचा जो अनुशेष राहून गेला आहे याच्या बाबतीमध्ये आमचे वडील वारंवार भाषणं करायचे, पण मला कधीच ते त्या विषयाला सिरियसली घेताना कोणता काँग्रेसचा नेता दिसला नाही, त्या काळचे मुख्यमंत्री पण मला त्या बाबतीमध्ये दिसले नाही. पण आज देवेंद्र फडणवीस साहेबांना हे जाणवत आहे की खानदेशाला हा विकासाचा जो अनुशेष राहून गेला आहे हा भरून काढण्याची आवश्यकता आहे. ते स्वतःहून बोलतात. म्हणजे परवाची त्यांचा तो इंटरव्ह्यू तर माझा फारच आवडला की ते म्हणतात की आपण हे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट करून ह्या भागामध्ये खऱ्या अर्थाने पुढचं डेव्हलपमेंट करू, म्हणजेच आमच्याच भागाच्या मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे ना, माझ्याच भागाचा विकास होणार आहे ना. मग ह्या विकासाच्या प्रवाहामध्ये आडकाठी बनण्यापेक्षा त्या प्रवाहामध्ये सामील होण्यामध्ये काय अडचण?
चला, तुम्ही आता प्रवाहाबरोबर गेलेला आहात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.